अंध, अपंग, दिव्यांग लोक आंदोलन करू आणि आमच्यासाठी हे फार महत्वाचं आहे की आंदोलनच करणं.
महाराष्ट्र लॉटरीचा महाराष्ट्र लॉटरी राहिलीच पाहिजे,
राहिलीच पाहिजे, राहिलीच पाहिजे.
आमची लॉटरी जगलीच पाहिजे, जगलीच
पाहिजे, जगलीच
पाहिजे, जगलीच पाहिजे.
कोणत्याही प्रकारचे याच्यामध्ये लॉटरी
बंद न व्हायला पाहिजे बस.
हा, बस. न्याय द्या,
न्याय द्या.
अजित दादा न्याय द्या.
अजित दादा न्याय द्या, न्याय द्या.
न्याय द्या.
गुप्ता न्याय द्या. मला त्यांच्यावर बोलणं झालंय, त्यांनी सांगितलं की तुम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही बंद नाही करणार असं एका बाजूने म्हणतात आणि एका बाजूने तिकीटच प्रिंटिंगला दिलेली नाही आहे. म्हणजे नक्की तुमचं म्हणणं काय तेच कळत नाही आहे की तुम्ही बंद करता, इकडे तर तयारी केली आहे सगळी, मग आता अचानक कॅबिनेटपर्यंत फक्त ठेवायचं आहे त्यांना, कॅबिनेटमध्ये सँक्शन झालं की लॉटरी बंद, आणि एकदा बंद झालेली परत चालू व्हायला खूप मुश्किल आहे. म्हणून सरकारने आजही विचार करावा की तुम्हाला काय पाहिजे ते आम्ही द्यायला तयार आहेत, पण बंद करू नका. आणि सरकारने स्वतः लॉटरी चालवायची, स्वतः म्हणजे आम्हाला विकायला द्यायची, स्वतः ड्रॉ काढायचा आणि लाईव्ह ड्रॉ काढायचा, यूट्यूबवर काढायचा, लोकांचा विश्वास बसला पाहिजे. इतर सरकारमध्ये आपले मराठी जे ॲक्टर आहेत ते त्यांचे ब्रँड अँबॅसेडर आहेत, मग आमच्याकडे नाहीत का? तुमचा का नाही ब्रँड अँबॅसेडर कोण? एवढे आता ते भाऊ कदम आहेत, ते दुसरे भरत जाधव आहे, हे आहे, ह्या लोकांना घेऊन तुम्ही ब्रँड अँबॅसेडर करून तुम्ही हे लॉटरीचा प्रचार करा ना, प्रसार करा ना. असं का करत नाही तुम्ही लोक? तुम्ही फक्त ACमध्ये बसून तिकीट सेल होईल का आणि मग सांगणार नुकसान होणार? नुकसान अजिबात नाही, सरकार काहीही प्रयत्न करत नाही, फक्त तुम्ही आमची पारदर्शकता आहे म्हणून दाखवतात. सध्या ॲड किती चालू आहे? STवर चालू आहे, TVवर चालू आहे, रेल्वे स्टेशनला चालू आहे, सगळीकडे परराज्यातला ॲड चालू आहे. तर तुम्ही का नाही करत? रिटर्न तिकीट घ्या. मला आज शेवटपर्यंत तिकीट मी विकू शकतो, संध्याकाळी 4चा ड्रॉ आहे ना, मी 3पर्यंत तिकीट विकू शकतो. बाकीचे तुम्ही रिटर्न घ्या ना, <coughs> 100 तिकीटमध्ये 10 तिकीट रिटर्न घ्या, तुम्ही रिटर्न घ्या. आम्ही कशा विकायचे ते आम्हाला चांगले माहिती आहे. आता आम्ही घाबरून तिकीट विकत नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही आम्हाला घ्या त्या चर्चेमध्ये, आम्ही तुम्हाला सांगतो कसा सेल होत नाही. हा 200 करोड 150 करोड मिळत आहेत ना, 700 करोड ते 800 करोड देण्याचं आमची जबाबदारीने आम्ही हे बोलतोय. 2 लाख तिकीट काहीच नाही, 14 कोटी जनता आहे महाराष्ट्रात, सहज म्हणून हे 2 लाख तिकीट गेले पाहिजे. पण तुमच्या लॉटरी जी आहे तुमची, ही मार्केटमध्ये माहितीच नाही की राज्य सरकारची लॉटरीची तिकीट आहे. हे तुम्ही काय हे करत नाही, त्याची ॲडव्हर्टाईज करत नाही, तर कसं होणार? बाकीची राज्य करते, केरळा 350 करोड रुपये इयरली त्यांचं इन्कम आहे, मग आपलं का होणार नाही? त्याच्यापेक्षा होईल एवढी आपली पारदर्शक लॉटरी आहे, चांगली लॉटरी आहे. ओके, इतर राज्य ऑनलाईन चालू करतात, काही करतात, तर तुम्ही का नाही करत? तुम्ही चालू करा ना, तुम्हाला का नाही पैसा मिळणार? अधिकृत स्वतःची लॉटरी.
बंद झालं ना, बंद ही लॉटरी झाली, महाराष्ट्र लॉटरी. आम्हाला इतर गोष्ट काही म्हणायची नाही. आपल्या शासनाची 55 वर्ष लॉटरीची परंपरा आहे. बरेच लोक करोडपती झाले आहेत, लखोपती झाले आहेत, कोणतीही तक्रार नाही आहे, कुठलीही याच्यावर केस नाही आपल्या लॉटरीवर. बाकी राज्यांच्या आहेत, पण आपल्या राज्य इतकं हे आहे ना की बऱ्याच सरकारने, पंजाब म्हणा, मिझोराम ह्या सरकारने आपला गौरव केला आहे. आम्हाला सांगितलं, आम्ही जेव्हा जेव्हा गेलो त्या राज्यामध्ये त्यांनी सांगितलं सगळ्यात मस्त लॉटरी म्हणजे तुमची. कधी या लॉटरीवर केस झालेली नाही, कुठेही गडबड बिडबड रिझल्ट बिझल्टमध्ये सगळं काही नाही, पारदर्शकता आहे. तुम्ही कधी जाऊन त्या ऑफिसमध्ये ओपन. बाकीची राज्य काय करतात, आधी तुम्ही त्यांना कळवायला लागते काय की रिझल्ट हे म्हणजे तुम्हाला ड्रॉला बसायचं असेल तर तुम्ही अगोदर अर्ज द्या. पण आपलं एकमेव राज्य असं आहे, कधी तुम्ही जाऊन बघू शकता तो ड्रॉ.
या संदर्भात अजितदादांना भेटणार आहात का आपण?
हो, अजितदादा आता आम्हाला बैठक देत आहेत, त्या बैठकीत ते सर्व डिक्लेअर करतील. तत्पूर्वी तुम्ही आमचे पत्रकार आहात, तुम्हाला सगळी कल्पना आहे, तुम्ही त्यांना तसे प्रश्न विचारून त्यांना विचारा की तुम्ही का बंद करता, कारण काय. आम्ही 700 करोड देतो, आज जो 150 करोड मिळाला ते 700 करोड देतो. तुमचं काय मनात आहे ते सांगा, पण हे काहीतरी आम्हाला डाऊट येतोय, हे कोणतं तरी षडयंत्र आहे.
शाहजी, ये बताइए शाहजी.
तुम्ही बोललात की रस्त्यावरचं आंदोलन करणार आहात.
आंदोलन नक्कीच,
किती तुमच्याबरोबर जे मेंबर तुमच्याबरोबर आंदोलनाला हजर असतील?
आमच्याकडे जेवढे हजारो महाराष्ट्रातले लोक आहेत ना ते सगळे यायला तयार आहेत. आंदोलन फक्त आम्ही, त्याचं नेतृत्व मी करणार, जर कोण करत नसेल तर ते नेतृत्व त्याचं मी करणार आणि सरकारला धारेवर धरणार.
काय इशारा?